संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काल आपल्या ब्रिटन दौऱ्याच्या दुसऱ्या आणि अखेरच्या ब्रिटन दिवशी ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांची भेट घेतली. या बैठकीत संरक्षण, व्यापार आणि क्षेत्रीय मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा झाली. त्याशिवाय भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या मुक्त व्यापार करारासंदर्भात सध्या सुरू असलेल्या वाटाघाटींवर देखील विचारविनिमय करण्यात आला. तत्पूर्वी राजनाथ सिंह यांनी लंडनमधल्या ट्रिनिटी हाऊस इथे एका कार्यक्रमात ब्रिटनच्या संरक्षण उद्योगातले अग्रणी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी संवाद साधला. भारत कुशल मनुष्यबळ, मजबूत थेट परदेशी गुंतवणूक आणि उद्योग परिसंस्था उभारण्यासाठी मोठ्या देशांतर्गत बाजारपेठेसह सज्ज आहे. दोन्ही देशात सहकार्यात्मक संबंध आहेत आणि ब्रिटनबरोबर सहकार्य, सहनिर्मिती आणि सहनवोन्मेषासाठी समृद्ध भागीदारीचा भारत सरकारचा दृष्टिकोन आहे, असं सिंह यांनी सांगितलं. त्यानंतर संरक्षण मंत्र्यांनी ब्रिटनचे परराष्ट्र सचिव डेव्हिड कॅमेरून यांची भेट घेतली.